अहो आता टेन्शनच सोडा, जेवणासोबत तोंडी लावायला काहीतरी चमचमीत हवं ना, मग ही झणझणीत लसूण मिरची चटणी तुम्ही ट्राय करा ना, ज्याची चव आहे आरारा रारा खतरनाक. तर मंडळी काय करायचं, सुकी काश्मीरी लाल मिरची घेऊन त्याचा शेंडा खोडून ना बिया काढून घ्यायच्या आणि गरमागरम पाण्यामध्ये भिजत ठेवायच्या. आता काय करायचं मंडळी, पाटावर वाटी लसूण मिरची घ्यायची, चांगली ठसाठसा ठेचायची आणि खसाखसा चांगली वाटून घ्यायची. ओबडधोबड राहिली ना तरी सुद्धा चालेल. काय जबरदस्त दिसते बघा. आता पितळेच्या हांडीमध्ये बादली भरून तूप घालायचं. राजस्थानमध्ये तर तूप घालतात, तुम्ही तेल घातलं तरी चालेल. मस्त जिरं हिंगाची फोडणी घालायची, वाटण मीठ घालायचं, चांगलं सात ते आठ मिनिटं परतून लिंबाचा रस घालायचा. मिक्स करून तयार आहे तुमची झणझणीत Lasun ri chutney. आता मस्त भाकरी मोडा किंवा भात वाढा आणि खायला बसा. बसा ना मंडळी.